ahmednagar शहरातील सरफराज बादशाह खान पठाण यांची शिवसेना पक्षाच्या अल्पसंख्याक शहर अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. शिवसेना पक्षाच्या अल्पसंख्याक शहराध्यक्षपदी सरफराज बादशाह खान पठाण यांची नियुक्ती करण्यात आली आहे. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार सरफराज बादशाह खान पठाण यांची शिवसेनेच्या अल्पसंख्याक नगर शहर अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. अहमदनगर दक्षिण जिल्हा प्रमुख अनिल शिंदे यांनी सरफराज बादशाह खान पठाण यांना हे नियुक्तीचं पत्र दिलंय. तर यावेळी अहमदनगर दक्षिण जिल्हा प्रमुख अनिल शिंदे तसेच संपर्क प्रमुख सचिन जाधव यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. सरफराज बादशाह खान पठाण यांची एका वर्षासाठी शिवसेना पक्षाच्या अल्पसंख्याक शहर अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली असून हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा हिंदुत्वाचा विचार आणि धर्मवीर आनंद दिघे यांची शिकवण सक्रियपणे प्रचार आणि प्रसार कराल, तसेच शिवसेना पक्ष वाढीसाठी सर्वांना सोबत घेऊन कार्य कराल असा विश्वास असल्याबाबतचा उल्लेख या नियुक्तीपत्रात करत सरफराज बादशाह खान पठाण यांना यावेळी शुभेच्छा देण्यात आल्या.
या ठिकाणी आम्ही स्वागत केलं. खऱ्या अर्थानं शिंदे साहेबांच्या खांद्याला खांदा लावून मराठा आरक्षणासंदर्भामध्ये महत्त्वाची भूमिका त्यांनी बजावली. त्यामुळे ते या ठिकाणी नगर शहर शिवसेनेच्या वतीने, नगर जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी त्यांचा मोठा सत्कार करण्यात आला. त्याच पद्धतीने त्यांच्या माध्यमातून ते आल्यामुळे नगर शहरातील विविध ज्या आमच्या काही नियुक्त्या होत्या त्या नियुक्त्या त्या ठिकाणी केल्या. कारसेवकांचा आम्ही या ठिकाणी साहेबांच्या हस्ते सत्कार केला आणि त्यांनी आम्हाला या ठिकाणी वेळ दिला आणि खऱ्या अर्थानं त्यांनी नगर शहरासाठी 1 कोटी 20 लाख रुपये ग्रामीण भागासाठी जागेवर या ठिकाणी 1 कोटी 20 लाख रुपये मंजूर केले. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि साहेबांना शुभेच्छा देतो की त्यांच्या हातून असेच अजून जे काही कामं असतील ते सर्व कामं हो. जय हिंद, जय maharashtra.
प्रतिनिधी शफी सय्यद, news today 24, ahmednagar.